आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि रोखोक आणिराववाडी ग्रामपंचायत तसेच सोसायटीवर वर्चस्व असलेले भारत कुंडले यांनी ग्रामपंचायत सदस्य सोसायटी संचालक यांच्यासह असंख्य कार्यकर्ते सोबत घेऊन जनसुराज शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला प्रदेशाध्यक्ष दादा कदम यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य राजू बिसुरे पोपट बिसरे धनंजय कुंडले उपसरपंच रुपाली बिसरे सदस्या सीता दिशिंगे दिपाली कवटेकर वैशाली हराळे यांच्यासह सोसायटीच्या सदस्या भारत कुंडले अजित बिसरे बबन दिशिंगे सुभाष कदम भारत कुंडली तुकाराम साबळे मारुती निकम राजश्री शिंदे पद्मनी जाधव लक्ष्मण कुंडले यांचा प्रवेश संपन्न झाला सोसायटी चेअरमन भारत कुंडले हे अजितराव गोरपडे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात अजितराव गोरपडे यांचा मतदार बदलल्याने स्थानिक समस्या सोडवण्यात अडचण निर्माण होत होती समीदादा कदम यांचे सांगली जिल्ह्यात सुरू असलेल्या विकासकामावर प्रभावित होऊन त्यांनी आज जनसुराज शक्ती पक्षात प्रवेश केला दादांच्या मार्फत गावाच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास भारत कुंडले यांनी व्यक्त केला यावेळी ज्येष्ठ नेते माधेवांना कुर्ने जिल्हाध्यक्ष अनंत सागर पुजारी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर मिरज शहराध्यक्ष योगेश दरवंदर नाना घुरपडे अनिल देवकाते पंच अमरदादा पाटील कैलास पाटील यांच्यासह जन शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आज या ठिकाणी मला खूप आनंद होत आहे जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये माझी सुरुवातीपासून असणारे ग्रामीण भागातील सहकारी सातत्याने ज्याने आमच्यावरती मनापासून प्रेम केले भारतांना कुट कुंडले त्यांचे सर्व सहकार्यानी आज ठिका आज त्या ठिकाणी जलसौराज्य शक्ती पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केला निश्चितच एक मिरज तालुक्यातील ताकदीचं नेतृत्व असणारं भारतांनाकडे बघितलं जाते आणि एक मिरज पूर्व भागात एक अतिशय त्या पंचकृषीमध्ये विकासाचा डोंगर आणि सगळ्या प्रत्येक गोरगरिबांच्या अडचणीच्या ताकतीने उभारणाऱ्या भारतांना कुंडले आज त्यांचा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सो जांढरावडी सोसायटी चेअरमन सरपंच उपसरपंच सर्व सदस्य संचालक आणि स गावातील सर्व ज्येष्ठ आणि प्रमुख लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जनस्र पक्षामध्ये प्रवेश केला एक निश्चितरित्या एक विकासाचा कायम ढोर डोक्यामध्ये आणि डोळ्यापुढं धोरण ठेवून त्या ठिकाणी भारतांना त्यांचे सर्व सहकारी काम करतात आज पक्षामध्ये त्यांचा अधिकृतपणे प्रवेश झाला आहे येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या माध्यमातून निधी शासकीय कमिट्यांवर असणारी पदं किती ती कायमच वंचित ज्या राहिले त्याच्या सगळ्या ज्या त्या गावावरचा अन्यायदूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील आणि भारतांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो येणाऱ्या काळामध्ये ज्या सगळ्या निवडणुकी असतील सगळे कार्यक्रम असतील त्यामध्ये पक्षाच्या वतीनं हिरेरीने भाग घेतील आणि एक पक्षाला चांगलं व्यवस्था के केली जाईल एवढे मला त्या ठिकाणी वाटतंय त्यांच्या प्रत्येक गोष्टीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व सक्ष सहकार्यांचं त्यांचं पक्षामध्ये स्वागत करतो माझं मला ग्रामपंचायतीला सात आधी कुठल्या म्हणजे असं पक्षात नसतानासुद्धा बरीच कामं दादानी केली आहेत आणि म्हणून आम्ही आता कसं की पुढची कामं बरीचशीच आहेत की दादा म्हटलं की बाबा आमच्या पक्षात काय आहे की बाबा खरेच्या गावात काय तर करायचं म्हटलं तर अडचण फारेल आम्हाला कोणाला साथ आम्हाला मिळणं म्हणून दादांची सात आम्हाला भरपूर असल्यामुळे आम्ही पक्षप्रवेश केला